नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये शासनाच्या वतीनं येणारी जी काय माहिती असते किंवा ओव्हरऑल जे काही सीट्स उपलब्ध असतात किंवा प्रवेश प्रक्रियेदरम्यान जे काही वेळोवेळी येणारे अपडेट्स असतात, या संदर्भामध्ये आपण सातत्यानं आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पोस्ट पोस्ट करत असतो. यामधनं आमच्याकडं जे एनरोल विद्यार्थी आहेत Aspire Educare Institute मध्ये त्यांनासुद्धा मदत होते आणि असे अनेक विद्यार्थी आहेत जे आमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत, ग्रामीण भागात राहतात, अशाही मुलांना या व्हिडिओचा बराचसा फायदा होतो. तर त्याच पद्धतीचे व्हिडिओ आपण पुढच्या काळातही पोस्ट करणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो असणार आहे महाराष्ट्रामध्ये B D S colleges जे आहेत, प्रायव्हेट B D S colleges, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना जर मेरिटवर ॲडमिशन मिळालं तर त्या त्या कॅटेगरीमध्ये काही फीसच्या संदर्भातले बेनिफिट्स असतात. तर साधारण महाराष्ट्रामध्ये private B D S colleges किती आहेत आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत आणि त्यामध्ये कोणत्या कॅटेगरीच्या मुलांना साधारण किती फीस लागू शकते, अशा सगळ्या गोष्टी जे आहेत आपण या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी शेअर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे B D S करणारे जे विद्यार्थी असतात तर ते बऱ्याचदा पहिले एम बी बी एससाठी प्रयत्न करणारे, प्लस एम बी बी एस मिळत नाही मग बी एम एस करायचं आहे, पण बी एम एस पण मिळत नाही मग बी डी एसकडे येणारा, असा मागच्या चार पाच वर्षाचा ट्रेंड आहे. त्यामुळं बी डी एसला आता सध्याच्या स्थितीमध्ये थर्ड प्रायोरिटी पेरेंट्स देतात, म्हणजे M B B S, B M S आणि मग बी डी एस. पूर्वी असं होतं एम बी बी एस नंतर बी डी एसलाच फार महत्त्व होतं आणि मग बी एम एसकडे लोकं जायचे. आता एम बी बी एस नंतर बी एम एसला यासाठी जातात की बाबा जनरल प्रॅक्टिस करता येते, पुढे मागे शासकीय नोकरीची संधी असते किंवा बी एम एस झाल्यानंतर पी जी करून स्वतःचा एक छानसा सेटअप करता येऊ शकतो, असे अनेक रिझन असू शकतात. परंतु बी डी एस हा विषय असा आहे की ज्या ठिकाणी जे तुम्ही शिकला तेच तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये इम्प्लिमेंट करायचं आहे. कुठेही तुमचं जे शिक्षण आहे ते सोडून उगीचच दुसरी प्रॅक्टिस करायचं काम फारसं तुम्हाला त्या ठिकाणी पडत नाही. म्हणजे बऱ्याचदा बी एम एस करणारे विद्यार्थी आयुर्वेदाची प्रॅक्टिस करायला पाहिजे, परंतु ते ॲलोपॅथीची ट्रीटमेंट पाला पेशंटला देतात, असं सर्रास सगळीकडे आहे. परंतु बी डी एसच्या बाबतीत तसं नाही आहे, जे तुम्ही शिकलात तेच तुम्हाला करायचं आहे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आणि दुसरं असं आहे की बी डी एसला जर आपल्याला कमी स्कोर आलेला आहे तर आपल्याला कमी मार्कावर सुद्धा त्या ठिकाणी मग ॲडमिशन मिळण्याची संधी आहे. अर्थात एम बी बी एसच फार भारी, बी एम एस भारी नाही किंवा बी डी एस भारी नाही असा कुठलाही विषय यामध्ये नाही आहेत. सगळे कोर्स चांगले आहेत. तुम्ही किती प्रामाणिक सेवा देता, किती मेहनत करता, किती पेशंटला विश्वासात घेऊन चांगली ट्रीटमेंट देता, किती रिजनेबल पैसे चार्ज करता, या सगळ्या गोष्टीवर त्या त्या व्यक्तीची त्या त्या फील्डमधली प्रॅक्टिस जी आहे ती डिपेंड करते.
त्यामुळं बऱ्याचदा bds घेताना पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येतं, बी डी एसला लोक म्हणतात फार महत्त्व राहिलं नाही, फार स्कोप राहिला नाही. तर असं अजिबात नाही आहे. एका दाताची रूट कॅनल करायला आज सहा हजार रुपये घेतले जातात. तीनदा लोक डॉक्टरकडे जावं लागतं. म्हणजे प्रति फेरी जर तुमची काउंट केली तर दोन हजार रुपये प्रति राऊंड तुमचे स्पेंड होत आहेत. त्यामुळं असं कधी मनात आणू नका की बी डी एसला स्कोप नाही आहे. ठीक आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे एकूण bds कॉलेजेस आहेत, तर त्याची संख्या जर आपण बघितली, चार गव्हर्नमेंट कॉलेज होते, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. त्यानंतर आता आपण वळूया प्रायव्हेट bds कॉलेजेसकडे. प्रायव्हेट bds कॉलेजेस असं म्हटल्यावर बऱ्याचदा पालकांना वाटतं की इथं खूप फीस असेल, तर असं नाही. प्रायव्हेट bds कॉलेज म्हणत जरी असलो मी तरी हे सेमी गव्हर्नमेंट याला आपण म्हणूया, जे की तुम्हाला रुटीन शब्द आहे किंवा तुम्हाला वळणी पडलेला शब्द जो आहे तो सेमी गव्हर्नमेंट ज्याला म्हणूया आपण. या प्रायव्हेट bds कॉलेजेसला शासनाच्या सव सगळ्या सवलती लागू असतात की ज्यामध्ये S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C कॅटेगरीला साधारण दहा टक्के फीस असते. O B C, E W S कॅटेगरीमध्ये फिफ्टी पर्सेंट फीस असते आणि ओपन कॅटेगरीला मात्र फुल फीस असते. परंतु शासनाच्या वतीनं जो आता आपल्याला नवीन जी आर अपेक्षित आहे की मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत, तर तसं जर झालं तर मग याही कॉलेजला आपल्याला फीस भरायचं काम पडणार नाही. म्हणजे मुलींच्या बाबतीत बोलतोय, मुलांना मात्र त्या ठिकाणी जे आपली त्या त्या कॅटेगरीनुसार फीस मात्र भरावी लागेल. आता महाराष्ट्रामध्ये bds कॉलेजच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अनेक नामांकित कॉलेजेस आहेत. पर्टिक्युलर कुठल्या एखाद्या कॉलेजचं नाव घेऊन बाकीच्या कॉलेजवर मी अन्याय नाही करू शकत. खूप चांगले कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये बी डी एससाठी उपलब्ध आहेत. अगदी तालुका प्लेसला असलेलं कॉलेजसुद्धा खूप छान कॉलेज आपल्याला आहे असं म्हणता येईल. तर महाराष्ट्रातले एकूण जे चोवीस कॉलेज पंचवीस कॉलेजेस आहेत त्याची फक्त एक नावाची लिस्ट अगदी एका मिनिटामध्ये मी तुमच्यासाठी वाचतो आणि मग आपण शेवटच्या टप्प्याकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वसंतदादा पाटील डेंटल कॉलेज सांगली, त्यानंतर महात्मा गांधी विद्यामंदिर डेंटल कॉलेज नाशिक, त्यानंतर Y M T Mumbai, D Y Patil Lohegaon Pune, S M B T Igatpuri, S M B T Sangamner, Pandit Deendayal Upadhyay Solapur, M A Rangoonwala Pune, त्यानंतर तात्यासाहेब कोरे डेंटल कॉलेज कोल्हापूर वारणानगर, A C P M Dhule, Terna dental college Mumbai, M G M Mumbai, त्यानंतर Sinhagad college Pune, Yogita dental college Khed Ratnagiri, Yashwantrao Chavan medical college Ahmednagar, S M B T Igatpuri अगोदरच सांगितले मी. त्यानंतर V I M S dental college Amravati, V S P M Nagpur, R R Kambe Akola, त्यानंतर स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती विद्या dental college Nagpur, C S M S S Sambhajinagar, Midsar Latur, Saraswati dental college Parbhani, Aditya dental college Beed, Hedgewar रुग्णालय and dental college Hingoli आणि नांदेड रुरल डेंटल कॉलेज नांदेड. तर हे असे एकूण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असलेले एकूण पंचवीस डेंटल कॉलेजेस आहेत. या सगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या त्या कॅटेगरीच्या शासकीय सवलती लागू आहेत. याच्यामध्ये फक्त एकच विषय आहे, एम ए रंगूनवाला जे कॉलेज आहे, जे पुण्यामध्ये स्थित आहे, हे कॉलेज हे मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे. तर या ठिकाणी मुस्लिम कम्युनिटीच्या मुलांना जे तर ॲडमिशन मिळतात. आता आपण एकूण उपलब्ध जागा त्या त्या कॅटेगरीनुसार किती आहेत ते बघूया. सगळ्या कॉलेजच्या ह्या चो पंचवीस कॉलेजच्या एकूण मिळून चोवीसशे सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यापैकी एस सी कॅटेगरीला दीडशे, एस टी कॅटेगरीला ऐंशी, व्ही जे एन टीला thirty four, N T one category twenty nine, N T two category forty, N T three category twenty three, O B सीला दोनशे एकोणावीस, ओपन कॅटेगरीमध्ये चौदाशे पासष्ट, अशा पद्धतीनं टोटल मिळून दोन हजार चाळीस सीट्स या एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि हे प्रायव्हेट कॉलेज असल्यामुळे इथं मॅनेजमेंट कोटा असतो, तर तिथं साधारण फिफ्टीन पर्सेंट कोटा, तर त्या ठिकाणी तीनशे साठ जागा ह्या त्यांच्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये उपलब्ध आहेत. तर असं सगळं जर गणित काढलं तर चोवीसशे जागा या सगळ्या मिळून उपलब्ध आहेत. परंतु खऱ्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांना फीसचा बेनिफिट मिळेल, कॅटेगरी बेनिफिट मिळेल, कमी फीसमध्ये ॲडमिशन होईल, तर त्या फक्त दोन हजार चाळीस जागा आहेत असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. सो महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला कमी गुण आहेत, बी एम एस भेटत नाही, तर त्यांनी bds नक्की घ्यावं. bds कुठल्याही तुलनेनं कमी नाही आहे, कारण बी डी एसला पेशंट हँडलिंग जरी कमी असली तरी येणाऱ्या पेशंटकडून पैसे जे आहेत ते जास्त घेतले जातात किंवा त्याचे चार्जेस जास्त असतात. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की मुलींच्या बाबतीत पर्टिक्युलरली सांगायचं झालं तर bds त्यांना जास्त सोयीचं असतं, कारण इमर्जन्सी पेशंट कधी येत नाही, त्यांना त्यांचं रुटीन लाईफ सांभाळून आज बॅचलर आहेत, भविष्यात संसार आहे, बाकीच्या जबाबदारी आहे, तर अशा केसमध्ये हे सगळं सांभाळून बी डी एसची प्रॅक्टिस करणं त्यांना पॉसिबल होऊ शकतं. म्हणून मार्क कमी आले म्हणून टेन्शनमध्ये न जाता बी डी एसचा पर्याय तुम्ही निवडल्यास नक्कीच तुमचा भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. याची एक फक्त एक एक वेगळा बाजू म्हणूया आपण, ती थोडीशी अशी आहे की बी डी एसमध्ये थोडंसं जे मशिनरीज किंवा इन्स्ट्रुमेंट जे लागणार आहे किंवा ज्या चेअर्स वगैरे आपल्याला घ्याव्या लागतात त्या थोड्याशा कॉस्टली असतात. हा एक जर ड्रॉबॅक सोडला तर bds हे खूप चांगलं आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. अर्थात प्रत्येक विद्यार्थ्याची आपली आपली एक मानसिकता असते किंवा एक मनस्थिती असते की एक त्यांनी ठरवलेलं असतं की मला हे करायचं आहे किंवा ते करायचं आहे, परंतु एखाद्या वेळेस आपण ठरवलेली गोष्ट जर गुण कमी आल्यामुळे होत नसेल तर पर्याय म्हणून तुम्हाला बी डी एसकडं नक्की येता येऊ शकतं. सो एक महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.